नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अंकलगीत म्हैसाळच्या पाण्याचं पूजन करून ग्रामस्थांचे आमरण उपोषण सुरू. तुकाराम बाबा महाराज, विजयकुमार चिपलकट्ट यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. जत पूर्व भागातील अंकलगी येथील दोन्ही तलाव कोरडे ठाक पडलेत. गावावर दुष्काळाची भीषण छाया पडली आहे. अंकलगी गावाला तत्काळ मदत करावी तसेच विस्तारित योजना मार्गी लावावी या मागणीसाठी अंकलगी ग्रामस्थांनी सोमवारपासून गावातील महादेव मंदिरासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज, उद्योगपती विजयकुमार चिप्पलकट्टी यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केलं. यावेळी अंकलगी येथील कुमार उदगेरी, सोमनाथ मैत्री, बुजरिक सो मुल्ला, बिराप्पा कोहळी, शिवलिंगप्पा तेली, काडाप्पा मैत्री, शंकर वाघोली, अर्जुन वालीकर, अनिल उदगेरी, रमेश जत्ती, श्रीशैल कोळी, सिद्धराम गुरव, राम चौगुले, गोपाळ माळी, सिद्धप्पा तेली, भीमगौड बिरादार, चंद्रकांत नरुटे, महादेव बगली, शिवाजी साळुंखे, साहेबगौंड पाटील, भीमू पाटील, भीमराव काखंडकी यांच्यासह ग्रामस्थ उपोषणात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तुकाराम बाबा महाराज, उद्योगपती विजयकुमार चिपलकट्टी यांच्यासह उपोषणात सहभागी झालेल्या ग्रामस्थांच्या हस्ते म्हैसाळ पाण्याने भरलेल्या कलशाचे पूजन करून उपोषणास सुरुवात करण्यात आली. शासन व प्रशासन अंकलगीसह जतपूर्व भागाला पाणी देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत विजयकुमार चिपलकट्टी म्हणाले की 2019 पासून आम्हास जतपूर्व भागातील 65 गावांना पाणी देणार, पाणी येणार असं सांगितलं गेलं. आज 5 वर्ष झाली तरी अंकलगी येथील पाणी पोहोचू शकलं नाही. ज्या अंकलगी गावात विस्तारित म्हैसाळ योजनेचा श्री गणेशा झाला, ज्या गावात पाणी मिळावं म्हणून उठाव झाला, तेच आज गाव पाण्यापासून वंचित असल्याची खंत विजयकुमार चिपलकट्टी यांनी व्यक्त केली. तुकाराम बाबा उतरले मैदानात. जतपूर्व भागातील पाण्यासाठी संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी, पाणी परिषदा, आंदोलने, मोर्चे, आजीबाजी मुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, म्हैसाळचे अधिकारी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करणारे तुकाराम बाबा हे अंकलगी येथे सुरू असलेल्या उपोषणस्थळी गेले. उपोषणस्थळी त्यांच्या हस्ते म्हैसाळने भरलेल्या पाण्याच्या कलशाचं पूजन करण्यात आलं. त्यावेळी बोलताना तुकाराम बाबा यांनी शासन प्रशासनकडून सुरू नसलेल्या दिशाभूलचा जाहीर निषेध करत आपण अंकलगी ग्रामस्थांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नव्हे तर पाण्यासाठी आमरण उपोषण करण्यास या ठिकाणी आल्याचं सांगत उपोषणस्थळी ठाण मांडले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.